दरोडा आणि जीवे ठार मारणे यासारख्या गंभीर गुन्ह्यात फरार असलेला सराईत गुन्हेगारी मारी घोरपडे यास देशी कट्टा आणि घातक हत्यारासह गुंडाविरोधी पथकानं जेरबंद केलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 4 फेब्रुवारी 2026 रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, गणेश भागवत, कल्पेश जाधव असे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करून पाहिजे आरोपींची माहिती काढत असताना गुंडा पथकाचे पोलीस वाहन पाहताच टोयोटो इटॉस वाहन क्रमांक MH 5 AX 9366 हे वाहन जोरात चालवून जेल रोडच्या दिशेने पळून जात असताना दिसले. त्यामुळे पथकास संशय आल्याने त्या वाहनाचा पाठलाग केला असता सदरचे वाहन आनंद विजय सोसायटीजवळ जेल रोड नाशिक येथे वाहन सोडून वाहनातील तीन इसम आनंद विजय सोसायटीकडे पळत सुटले. त्यावेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी त्यांचा पाठलाग केला असता इसम नामे वैभव गजानन उबाळे आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले. तसेच तिसरा इसम हा आनंद विजय सोसायटीमधील दुसऱ्या माळ्यावरील बंद फ्लॅटच्या बाल्कनीमध्ये लपून बसला असता पथकाने मानवी कौशल्य वापरून पूर्ण सोसायटी तपासून दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 1:30 वाजता मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी, वय 24 वर्ष, घर नंबर 75, देवळाली गाव, सुंदरनगर, नाशिक या शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी 1 मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी, वय 24 वर्ष, घर नंबर 75, देवळाली गाव, सुंदरनगर, नाशिक. 2 वैभव गजानन उबाळे, वय 21 वर्ष, राहणार अरिंगळे मळा, एकलहरा रोड, मोहिते पार्क हॉटेलच्या मागे, नाशिक आणि एक विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातील टोयोटो वाहन क्रमांक MH 5 AX 9366 या वाहनाची झडती घेतली असता त्यात एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस, एक लोखंडी रॉड आणि एक लोखंडी कोयता तसेच निरनिराळ्या कंपनीचे चार मोबाईल असा वाहनासह एकूण 4,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. त्यांच्यावर नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे आणि माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले असून त्यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. आरोपी मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी हा आडगाव पोलीस स्टेशनमध्ये एक तसेच उपनगर पोलीस स्टेशनमधील दोन गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.